यशोदे बाळ तुझा काना कोटवर सोसो धिंगाणा. एक गवळण यशोदेला म्हणली, का ग यशोदे गेली होतीस ना ग कृष्णा यश यशोदेकड, काय करू ग बाई, गेले पण मला तो तिनं तर काही मला बोलूच दिलं नाही, कारण की माझ्याकडे काही सबूतच नव्हतं. त्यानं माझ्या घरी याव, त्याला बांधते दाव्यानं मग यशोदेकडे घेऊन जाते. पेंद्याला फोन केला, पेंद्या काय गावाचं नाव रे तिचं? कंडारी, वार्ड क्रमांक चार, घर नंबर दोनशे बारा, चला तिच्या घरी. दही दूध तूप लोणी खाल्लं, दोघं नवरा बायको जवळजवळ झोपली होती. तिच्या वेणी चिन्याच्या दाढीची गाठ बांधून दिली आणि हे गेले निघून. आता ही सकाळी उठली त्यावेळेस गवळ्या गाईचं सडा संवर्जन करण्यासाठी उठल्यानंतर त्याच्या दाढीला झटका बसल्या, त्याला राग आला. मस्त ओनिया मातली धांगडी करी ओढा ओढी मज लागे. हा म्हणायचं तुला कळतं का ग, वय झालं ना दाढी ओढतीन, ती म्हणायचं तुम्ही वेणी ओढली. दोघांना पाहिली गाठ. हा तिला हळूच म्हणला, का ग कृष्णाला काही म्हणली होती का? म्हणे हो, त्यांना माझ्या नादी लागा. कशाला त्याच्या नादी लागली? अगं त्यांच्या जे जे नादी लागले त्यांच्या मागे इडी लावली का त्यांनी, तू कशाला त्याच्या नादी लागली? अजिबात नाही. जाऊन पाहिली गाठ. आता कापिता कापेना, जाळीता जळीना, साधी बामणान बांधलेली सात गाठ सात सात. मला एक देवाला विनंती करायची, तोच नवरा भरत भाऊ, तोच नवरा या मायमावल्यानं सात जन्म भेटाव याच्यासाठी वट सावित्रीची पौर्णिमा आहे, काय ती पूजा असते ना, बरोबर आहे का नाही? पण आम्हाला ती बायको कधीच नको असेल तर काही पर्याय आहे का नाही? पर्याय पाहिजेत ना, बरोबर आहे का नाही? एक जण म्हणे मग आपल्याला काही आहे का? मला आहे ना, येड्या बाबडीला उलट्या प्रदक्षिणा घालायच्या. दोघं नवरा बायको, आता ते दोघांचा प्रॉब्लेम असा होता, बायको होती चार फूट साडेपाच चार फूट आणि हे साडेतीन फूट, ती पुढं चालायची हे मागं, ती पुढं ती मागं चालायचं. आणि देवानं अगोदरच सांगून दिलं, ऐका ऐका, उद्या सकाळी साडे दहा वाजता आपल्या कंडारीमध्ये खूप मोठं सोंग येणार आहे हो. आता सोंग पाहायला पोरं पळायला लागले. मेन चौकात वरात आल्यानंतर देवानं रिकामा मिरच्याचं पोतं त्या गवळणी समोर नेलं, असं झटकलं. जसं झटकल्याबरोबर त्याला शिकाले, आच्छी कर, मागचा गवळ्या पुढं आला, माग टाकायचा कसा तरी रडत पडत तिथं गेले आणि देवाला सांगितलं, देवा सगळ्यांच्या नादी लागेल पण तुझ्या नादी लागणार नाही. कृपा कटाक्षे निहाळले, सोडून दिले. महाराज सांगतात, तिसरी आली धावोनी म्हणे ग बाई काय केली करणी, पतीची दाढी माझी वेणी दोहीसी गाठ देऊनी गाठ बाई कोणा सुटेना, यशोदे बाळ तुझा काना कोटवर सोसू दे.
अनेक प्रकारचे खोड खेळ खेळल्यानंतर ग गवळणीने विचार केला, आता शक्य होत नाही. आवरी आवरी आपुला काना हो, नसियेला आमुच्या सुना, अजून लाज नाही तुझ्या मना, तुझा तुला गोड वाटे काना काना काना, नसियेला आमुच्या सुना. पोरग जास्त विचित्रपणा करायला लागलं म्हणून यशोदेनं गणपती बाप्पांना नवस केला. एक मास देवे खोडी नाही गेली प्रचिती ती आली यशोदेशी. यशोदेला कळालं पोरग चुकीचं आहे. यशोदेने सांगितलं, भाऊ तू घरी थांबायचं नाही. गाई गोपाळ गाई गोपाळ सवंगडी वना, गाई गोपाळ सवंगडी वना वना वना, गाई गोपाळ सवंगडी वना, विटू दांडू चेंडू लगोरी नाना परी, खेळ मांडी गेला यमुनेच्या तीरी. अनेक प्रकारचे खेळ खेळले. हमामा पोरा हमामा हमामा
हमामा.
अनेक प्रकारचे खेळ खेळल्यानंतर गोपाळ थकले. चला जरा वळू गाई बाई सुजे केठाई बहु केली वन वन पायी पिढी झाला. भगवंताने सगळ्यांच्या शिदोरे एकत्रित केला आणि पहिला काला माझ्या भगवंताने यमुनेच्या किनारी केला. शुकाचार्य भगवान राजा परीक्षितीला दशमस्कंदामध्ये सांगतात, बिभ्रत वेणुम जठरपटयो शृंगवेत्रेच कक्षे वामे पानमशुलक तत्फलांगिलीषु तिष्ठन्मध्ये सुपरी सूर्यो हासयन्नर्मभिसोई स्वर्गे लोके मिशती भूभुजे यज्ञ भूग बाल केली. गोपाल कृष्ण भगवान, गोपाल कृष्ण भगवान. जो काला माझ्या जगाच्या मालकाने यमुनेच्या किनारी केला तोच ज्ञानोबराय तुकोबराय आणि चंद्रभागेच्या तीरी केला आणि तोच काला गेले अनेक वर्षांपासून भगवान बाबांच्या आणि वामन भाऊंच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्या गावामध्ये म्हणून त्या साधू संतांचे एकदा प्रेमाने भजन. ज्ञानेश्वर सवे तुकया मेला तेने अगुणा आणिला म्हणते नंदाची अपुरे आजी चोरी केली खरे. अभंगाची सरळ भूमिका मी तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवली. माझी सर्वांना विनंती आहे, खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलं. नजर लागाव एवढा गोड कार्यक्रम. माझी विनंती गड्यांनो तुम्हाला जाता जाता प्रत्येक कीर्तनकाराला माझे हात जोडून विनंती आहे, त्यांना दहा मिनिटं तरी या समाजासाठी खर्च केले पाहिजेत का? तुमच्याने माझ्यावर जबाबदारी, या समाज आज एवढा विखुरलाय महाराज, मी नारदाच्या गादीवरून सांगतोय तुम्हाला, भविष्यात या महाराष्ट्राला, या देशाला पाकिस्तानपासून भीती नाहीये महाराज, या देशाला आतंकवाद्यापासून भीती नाही, या देशाला नक्षलवाद्यापासून भीती नाही, या देशाला कोणापासूनच भीती नाहीये. इथून पुढं चाळीस वर्ष या देशाला सगळ्यात मोठी भीती जर कशापासून असेल मंडळी, ती फक्त जातीवादापासून आहे. माझी सर्वांना विनंती आहे, आम्ही सर्वच महाराज लोक, आमचे ढाकणे दादा असतील, आमचे लक्ष्मण दादा, आम्ही सोबत आळंदीला होतो महाराज, पण अजून कळालं नाही की ते वंजारी आणि मी मराठा आहे, कधी कळलंच नाही महाराज. माझी विनंती तुम्हाला, मूर्ख लोकांच्या नादी लागून गावागावात वाद करू नका हे बाबांनो. राजकारणापुरता जातीवाद ठीक आहे महाराज, तो जातीवाद सप्त्यात आल्यावर कसं व्हायचं हो महाराज? आम्ही एक सोबत राहिलो, कमीत कमी पंधरा वर्ष आळंदीला राहिलो, पण कधी कोण कोणत्या एका ताटात खाल्लंय महाराज. पण आज एवढं सामना करावा लागतो ह्या मूर्ख लोकांमुळं, ते त्यांचं राजकारणासाठी त्यांच्या पोळ्या भाजून घेता येते, पण त्याचा बेनिफिट इथं सप्त्यावर चाललाय ना महाराज. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, तुमची माझी एकच जात आहे, आपण सर्व मंडळी वारकरी आहोत, बस एवढं ध्यानात ठेवा. कोणी काही म्हणाल, तुमचा नेता आहे ना तो चुलीत घाला, नेता सप्त्यात आणू नका. लय तुमचा नेत्याचा पुळका असेल, तुमच्या जातीचा असेल, तो नेता तुम्ही तुमच्या घरात ठेवा, चुलीत ठेवा, पण त्या नेत्यामुळं गावातलं राजकारण खराब करू नका. ही वस्तुस्थिती महाराज. किती कठीण झालंय. अरे उद्या या समाजापुढं मोठं संकट आहे महाराज. ज्या ज्ञानोबराने वारकरी संप्रदायाचा पहिला जातीवाद संपवला, ज्या महात्म्याच्या पुण्यतिथी निमित्त तुम्ही सप्ताह करत आहात ना, त्या बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही जर गेले तर भगवान बाबाचे उपकार जेवढे वंजारी समाजावर आहे त्याच्यापेक्षा हजार पट लबाना समाजावर, म्हणजे बंजारी समाजावर आहे. त्या बंजारी समाजाला अवती शेतात राहणारे लोक, जंगलात राहणारे, पण त्यांच्या गळ्यामध्ये माळ घालण्याचं काम केलं या लोकांनी. साधूला तुम्ही जातीत जर आणसाल तर उद्या दिवस खूप अवघड होतील. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, छत्रपतीला सुद्धा जातीत नका आणू, सावता महाराजाला सुद्धा जातीत नका आणू, भगवान बाबाला सुद्धा जातीत नका आणू. अरे साधूचा उपदेश हा फक्त एका जातीपुरता नसतो, सर्व समाजासाठी असतो महाराज. किंबहुना सर्व सुखी, मग ज्ञानोबराने असं का नाही म्हणलं किंबहुना फक्त वामन सुखी? अरे किंबहुना सर्व शब्द वापरलाय ना, मग सर्व म्हणल्यानंतर सर्वच आले. म्हणून माझे हात जोडून तुम्हाला सर्वांना विनंती गड्यांनो, तुका म्हणे सांडा घाटे आणि तेने नका भरू पोटे. माया हो, पूर्वी हापश्या राहायच्या, तुमच्या गावात हाय का काही सांगता येत नाही. हापशीवर जर पाणी आणण्यासाठी गेला माया हो, तर आपण रिकामा हंडा घेऊन जातो का भरलेला हो? रिकामा हंडा घेऊन जर गेले तर तो हापसा हापसला तर ते हंडा भरल, आणि भरलेला हंडा जर तुम्ही हापशाखाली लावला तर हापसत बसले त्यातलं पाणी सांडल पण हंडा भरणार. एक माय माऊली दीडशे आणी होती, तिने हंडा हापशाखाली लावला, दिवसभर नाही चातुर्मास होस तर हापसत बसली पण हंडा भरलाच नाही. का? ती दीडशे आणी होती, तिने हंडा उबडा ठेवला होता.
तसं उबडे अंडे घेऊन कीर्तनाला येऊच नका, माझी विनंती तुम्हाला. कीर्तनाला येत असताना हे जे अंतकरण आहे ते मोकळं करून या. तुका म्हणे चित्त करारे निर्मळ येऊन गोपाळ राही ते ते. अरे पंढरपूरच्या पांडुरंगाला जर भेटायला गेलं ना गड्यानो, तर पहिलं दर्शन आपल्याला चोखोबरायचं घ्यावं लागतं रे. जातीला महार होते माझे चोखोबराय, नामदेवरायचं दर्शन घ्यावं लागतं. पांडुरंगाच्या गाभाऱ्याच्या अगोदर एका माय माऊलीची समाधी, तिचं नाव कान्होपात्रा आहे. अरे संप्रदाय जर वेश्येच्या मुलीवर खांद्यावर घेऊन चालतो तो संप्रदाय जातीवाद करल तरी कसा? म्हणून सर्वांना माझी विनंती गड्यानो, आपण सर्वांनी एक राहा. अरे मुस्लिमामध्ये सुद्धा जाती पडजाती असतील का नाही हो? त्यांच्यामध्ये सुद्धा खाटीक आहे, शेख आहे, पठाण आहे. पण ज्यावेळेस त्यांचं संकट येतं महाराज, त्यावेळेस ते फक्त एवढंच मानतात मी मुस्लिम आहे. बौद्ध धर्मामध्ये सुद्धा जाती पडजाती असतील, त्यावेळेस त्यांच्यावर संकट आलं की ते सगळे म्हणतात मी बौद्ध आहे. मग आपल्यावर संकट आल्यानंतर मी माळी आहे, मी कोळी आहे, मी मराठा आहे, मी धनगर आहे, मी जाती, कशाला म्हणता? एक वाक्य सगळ्याच्या मुखातून निघलं पाहिजे, मी हिंदू आहे आणि हिंदुस्थान माझा देश आहे. ही भूमिका जर तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवली तर मी नारदाच्या गादीवरून सांगतो, निश्चित माझ्या भगवान बाबालाही बरं वाटल्याशिवाय राहणार नाही, वामन भाऊंना सुद्धा बरं वाटल्याशिवाय राहणार नाही. त्यांचं नाव घेऊन जर आपल्याकडून काही चुका घडत असेल तर मी तरी नेहमी सांगतो, कहा गए थे तो कहा नहीं और क्या लाया तो कुछ नाही. अरे जातीवाद संपवण्यासाठी हे व्यासपीठ आहे, राजकारण संपवण्यासाठी हे व्यासपीठ आहे. आणि इथंच जर आपल्याकडून चुकीच्या गोष्टी घडायला लागल्या तर मला तरी असं वाटतं साधू संत आपल्याला माफ करणार नाही. म्हणून सर्वांना माझे हात जोडून विनंती गड्यांनो, प्रत्येकाने एकत्रित या, देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा. तरुण पोरांना सुद्धा माझी विनंती, तुम्ही खूप चांगलं नियोजन करता, फक्त माझी एक विनंती, जीवनामध्ये दारू नका पिऊ. तुमच्यासोबत राहणारा मुस्लिम समाज, त्यांची पिण्याची टक्केवारी जर पाहिली तर अख्ख्या देशामध्ये दोन टक्के सुद्धा नाही येते. ते दिवसातून चार वेळेस नॉन व्हेज खातील ते, पण त्यांची पिण्याची टक्केवारी देशामध्ये दोन टक्के. आणि आपली पिण्याची टक्केवारी जर पाहिली ना तर पंच्याऐंशीच्या पुढे ढकलो सरपंच आपण. आपल्या लग्नामध्ये फक्त वरमाय नवरी पेल नसती, आपल्या लग्नामध्ये फक्त वरमाय नवरी पेल नसती, नाही तर नवरदेव बेवडाच, नवरदेवाचा बापही बेवडा, आणि मामा तर नालीत पडत असतोय, नाल का उठ वेळ झाली. असं नका करू गड्यानो, जीवनामध्ये व्यसन नका करू. दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुम हो जाती है, अपने पलों का दाम खर्च के मुंह में मिट्टी आती है. सर्वांनी एकत्रित या देशाची धर्माची सेवा करा, गायीची सेवा करा. झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करायची जी बरोबर आहे ते माझ्या सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचं आहे. आज माझे परम मित्र आमचे सोपान महाराज सानप यांचा खूप मोठा कार्यक्रम आहे. त्यांच्या मातृपितृपूजन सोहळा, त्यामध्ये पाच ते सात आमच्या संजय महाराज पाचपोर बाबांचं किर्तन आहे. रात्री नऊ ते अकरा इंदुरीकरांचं किर्तन आहे. महाराष्ट्रातील सर्वच मंडळी तिथे येणार आहेत. आम्हाला सुद्धा तो कार्यक्रम सप्त्याचा नाही, सप्ताह असला कमी जास्त होऊ शकतं, पण वैयक्तिगत कार्यक्रमाला घरचा कार्यक्रम आहे आणि तो त्यांचा नाही, आपला आहे ना सर्वांचा. पण त्यांना म्हणलं बापा तीनच्या नंतर कार्यक्रम आहे, का खळ चुकवतं माझं, म्हणून मी आलो बरं. तो म्हणे जाय बापा तेवढंच काम येईल मला.
म्हणून तिथेही सर्व आम्हाला ह्या सर्व मंडळीतलं कार्यक्रम संपला की सर्वांना सोपानबांच्या कार्यक्रमाला जायचं, म्हणून सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. ज्यांच्या मुखातून तुम्ही सुंदर सात दिवस श्रीमद भागवत कथा श्रवण केली, माझे परम मित्र आमचे प्रकाश दादासाठी आहेत, ज्यांनी गोड असं गायन केलं. आमचे भगवान दादा आहेत, आमचे कैलास महाराज आहे, आमचे कृष्णा महाराज मोरे, कृष्णा महाराज सुरडकर आहेत, आमचे लक्ष्मण दादा आहेत, आमचे शरद दादा, हर्षद दादा, नितीन दादा, ज्यांनी गोड हे नियोजन केलं. माझ्यावर अत्यंत भावासारखं प्रेम करणारे एक लाडकं व्यक्तिमत्व आमचे बळीराम दादा आहेत, आमचे लक्ष्मण दादा, आणि ज्यांनी गोड असा पखवाज वाजवला, अख्ख्या महाराष्ट्राचा एक लाडका पखवाज म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, माझे परम मित्र आमचे भरत दादा, दादालाही द्यावे तेवढे धन्यवाद. सर्वच मंडळी तुम्ही अनेक क्षेत्रातले बरेचसे काही मंडळी आलेले, त्यामध्ये प्रामुख्यानं माझ्यावर प्रेम करणारे, संप्रदायावर प्रेम करणारे सर्वच मंडळी, त्यामध्ये दरकवाडीचे सरपंच आमचे जिजा आहेत, आमचे श्रावण महाराज आहेत, आमच्यावर बंधुवत प्रेम करणारे आमचे संतोष दादा आहेत, महाराष्ट्रामध्ये ज्यांची साऊंड सिस्टीम सर्वात जास्त प्रसिद्ध आहे असे असणारे चैतन्य साऊंड सिस्टीमचे मालक आमचे सोमनाथ दादा आहे. आणि आज ज्यांनी गोड अशी माईक सिस्टीम लावली, मला जर आज परीक्षक ठेवलं ना दादा, आणि शंभर पैकी जर मार्क असेल तर मी तुला शंभर पैकी दीडशे मार्क देईल महाराज. एकदा त्याच्यासाठी टाळी वाजवा. आणि प्रत्येक कीर्तनकाराने, गायकाने, वादकाने माईकवाल्यावर प्रेम करत जा बरं, कारण की तुम्हाला बायकोपेक्षा त्यांच्यासोबत जास्त राहावं लागतं, बरोबर आहे का नाही? कारण दिवसातून दोन वाले माईकवाले बदलायचे महाराज. काही काही एवढे बावळे कीर्तनकार, हो हुड, हुड, अरे तसं नको करू, काय तू किती बी चांगला माईक लागला तर विमान थोडं येणार नाही यायला तुला, ताण नको घेऊ ना, प्रेमानं बोल सर्वांना, मस्त गोड. दोन तासात पखवाजावर खवळल, गायकावर खवळल. मी आता सोडून दिलं महाराज, आता किती दिवस बोलायचं, मलाही राग होत होता, पण आता प्रत्येक ठिकाणी आपल्या मनासारखं नाही भेटणार ना महाराज. माईकवाल्याला जीव लावला पाहिजे, बरोबर आहे का नाही? आणि माईकवाल्यानं सुद्धा धंदा म्हणून माईक नाही लावली पाहिजे. माईकवाल्यानं धंदा म्हणून माईक लागली की त्याची चुरचूर चिरचिर करणारच, त्यानं प्रेमानं माईक लावायचं. आणि गायकाकड, वादकाकड, कीर्तनकाराकड पाहत असताना त्यानं प्रेमानं जर पाहिलं तर एकशे एक टक्का माईक लागणार म्हणजे लागणार, बरोबर आहे का नाही? म्हणून माईकवाल्या दादालाही द्यावे तेवढे धन्यवाद. अगदी छोटं गाव आहे पण खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व ग्रामस्थ मंडळींनी केलं. ज्यांनी या कार्यक्रमाला सहकार्य केलं, ज्यांनी काड्या केल्या, सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो आणि झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करतो. सगळेच युट्यूबवाले पाठीमागून जे आकाशवाणी भकास केंद्र ते काढून टाका, नाही तर तुम्ही जसं धरसाल तसंच टाकसाल, तसं नका करत जाऊ. हा, म्हणजे जे चांगलं आहे तेच टाकत जा, त्यानं टी आर पी वाढेल तुमचा, पण मग हे टाकल्यानंतर माझा टी आर पी कमी होऊन जाईल आणि मला त्रास झाल्यावर तुम्हाला किती होईल. त्याच्यामुळं थोडं जे चुकीचे शब्द आहे ते काढले पाहिजे. आता हा विनोदाचा भाग आहे, लोक विनोदाचा भाग सुद्धा सिरियसली म्हणून टाकता, गावरान तडका, अरे ती मिसळ नाही, किर्तन आहे ते. अजिबात जे किर्तन आहे तेच टाका महाराज. मी सांगू का तुम्हाला, लोकांनी मानाव म्हणून तमाशा नका करू गड्यांनो, तुमच्या इथं मान पाहिजे. इथं मान असला ना तुम्ही जसे असले तसे महाराज. काही काही लोक पोपट महाराज कासारखेडाकरांचं नाव ऐकू नये का तुम्ही?
ते कधी युट्यूबवर आले का? मोबाईल सुद्धा नाही महाराज त्या माणसाकडे, पण त्या माणसासारखं किर्तन महाराष्ट्रात कोणी करू शकत नाही. क्वालिटी असल्यावर युट्यूबची गरज नसती. आणि नाही तर काही लोकांना असं वाटतं झी चॅनलला गेलो म्हणजे प्रसिद्ध होईल, काही काही चॅनलला जाऊन घरी, असं काही नसतं. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, ज्याच्या त्याच्या प्रारब्धात ज्या त्या गोष्टी आहे त्यालाच त्या गोष्टी भेटणार आहे. बाकीच्यांनी किती बी कणले कुथले तरी ते जमत नाहीये. म्हणून आपण क्वालिटी मेंटेन ठेवली पाहिजेत. काय ठेवली पाहिजेत? क्वालिटी मेंटेन ठेवली पाहिजेत. लोकांनी माना म्हणून काही बोलायचं नाही, लोकांनी माना म्हणून काही वाजवायचं नाही, लोकांनी काही माना माना म्हणून अजिबात नाही. तुमचं जे आहे ते समाजाने स्वीकारलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? आणि ते समाजाने स्वीकारलं ना महाराज, मग ते कसं का असेना लोक आपल्यावर प्रेम करतात म्हणजे करतात. म्हणून पुन्हा एकदा माझ्या माता मावल्या पुरुष मंडळी सर्वांच्या चरणी मी माझा माता ठेवतो, अनवाणीला पूर्णविराम देतो. जाता जाता सर्वांना एक छोटीशी विनंती आहे, आम्ही ज्या परिसरामध्ये राहतो त्या परिसरामध्ये एक छोटीशी गोशाळा सांभाळतो. तुम्ही माणसाला काही पैसे वगैरे मागता का? अजिबात नाही. कीर्तनाचे पैसे सोडून मी काहीच घेत नाही. लक्ष देऊन ऐका. समोर क्रेटा गाडी उभी, प्रत्येकानं घरी जाताना एक अगरबत्तीचा पुडा घेऊन जा. त्याच्यातून जो पैसा येईल तो गोमातेच्या चाऱ्यासाठी आणि पाण्यासाठी जाईल. त्यातला एकही रुपया माझ्या कुटुंबासाठी जात नाही. याची शाश्वती नारदाच्या गादीत देतो. विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिले शिकेला गेले दुरे होत दिगाशी.